काय नेतोस काय तू?
मग
झाला शेवटी घेतलास काय? हे देखो जीजे, आलो तुला गवसत, घाबरू नको, तुला गवसत येतोस.
दोन मिनिट जास्त नाही.
दोन मिनिटं थांब तसा, दोन मिनिटं ना. वैभ्या टाकले आहे का तिकडेच आहे ना?
हो,
वाव. सो वैभे आल्यानंतर तू मार खालासच माझ्या हातचा. फोन नाही केलास तू सकाळी मला. माणसा एक शब्द आ नाही रे, असाच.
सकाळी फोन करायला सांगितले, सकाळी कॉल करायला सांगितलेलं. हा आताच.
हा कमी ना, नेहमी फोन करायचा ना, आज केला नाही असा त्याने.
हम्म हम्म सकाळी
चल ठीक आहे.
सकाळी तिकडं नाही आता काय सकाळी सकाळी तिकडं तिकडं नाही
हा दोन द्वारे तिकडच नाही लागायचं दादा. खतरनाक. विनुबाईची सासूरवाडी. <laughs> विनुबाई येतो का नाही रे आपला? सो भावानो, आपला पहिला ब्लॉग माहिती आहे का तुम्हाला? आपण जांभला खायला बघ गेलेले बाबरला घेऊन.
आता जाऊन पण नाही बघितले, आता जाऊन पण नाही बघितले.
<laughs> हा काय बोलतो?
मग गेलेच नाही तिथं.
हा
ते सगळं झालं पण ना
हाच रस्ता बाबरला घेऊन गेलेला आम्ही. त्यावेळेस काय झाला, त्याचा थोडस काय हॉस्पिटलमधून झालेला ना.
रस्त्यावर कामावर येताना रस्त्यावर झालेलं ते.
हा बरोबर. तेव्हा इथं आपण त्याला घेऊन आलेला खरं म्हणजे. तर आज घेऊन आलेला तर म्हणलं चला आज त्याच रस्त्यानं जायचा प्रयत्न करूया. पण आजचा हा व्हिडिओ थोडासा डिफरंट करायचा प्रयत्न करू, कारण का ठीक आहे, काय हरकत नाही. एवढे दिवस झालं कधी दोन तीन दिवस कदाचित आम्ही आम्ही माहिती आहे का आम्ही फिरलो खरं, पण ब्लॉग बनवायला खरंच चांगला टाईम नव्हता. आणि भाऊजी सांगलास तर यार त्यांच्यासमोर वेगळाच वाटत राव, <laughs> मोबाईल उचलायचा ना असा बोलत बसायचा, त्यापेक्षा नाही तर बरं आहे.
जाऊन फिरून ये नुसताच.
मग नुसता फिरून आलेला. हो आज डायरेक्ट साहेबांचे इकडूनशीच काढलायस रे तू तर. हा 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 ना.
रस्ता तोच आहे, काय करणार, रस्ताच तोच आहे.
मॅडम आहे का? हा अधिकारी मॅडम
हा मला त्याचं कामाला
काय बोलतोय? वा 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 आला रे बाबराचा पलाट. इथून शेतणार योच कोणचा का? अरे वा वा. हा हा ना हा ना सगळा का दोन्ही बाजून असा
या इकडं इकडं नाही
तुमची या असं आहे काय? हो, व्हेरी नाईस. बाबरा आलो तुला पाहत पाहत, कसा आहेस तर. हे बघ इकडं आहेत, हे बघ बाबासाहेब इकडे काय करताय. झूम होत नाही रे.
त्यांचाच होता, त्यांचाच. <laughs>
मुंह दिखाई.
ए, मुंह मुंह दिखाई चालू हो रही है. <laughs>